Kanya Rashi January दोन हजार सव्वीस masik rashifal. Kanya Rashi जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये धनु राशीत वर्षाचा पहिला राजयोग तयार होणार आहे. बुध आणि शुक्र यांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण योग निर्माण होईल. पंचांगानुसार शुक्र सध्या गुरुच्या राशी धनु राशीतून संक्रमण करत आहे आणि बुध देखील एकोणतीस डिसेंबर रोजी धनु राशीत प्रवेश करेल. हा योग बुध आणि शुक्र एकाच राशीत असताना तयार होईल. ज्योतिषशास्त्रात लक्ष्मीनारायण योग हा अत्यंत शुभ आणि फलदायी राजयोग मानला जातो. बुध हा बुद्धिमत्ता, व्यवसाय आणि वाणीचा कारक आहे, तर शुक्र आराम, संपत्ती, समृद्धी आणि प्रेमाचे प्रतिनिधित्व करतो. जेव्हा हे दोन्ही ग्रह एकत्र येतात तेव्हा अनेक राशीच्या लोकांसाठी आर्थिक प्रगतीची शक्यता वाढते. धनु राशीत निर्माण होणारा हा योग नोकरीत असलेल्यांना पदोन्नती, वाढलेले उत्पन्न आणि अडकलेल्या पैशाची परतफेड आणू शकतो. लक्ष्मीनारायण योगाच्या प्रभावामुळे प्रेम आणि वैवाहिक जीवनात गोडवा येईल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Kanya राशीसाठी येणारा नवीन महिना कसा असेल. Kanya Rashi या महिन्यात कामात प्रगती होईल आणि त्यानंतर यश मिळेल. या महिन्यात भागीदारीतील काम शुभ परिणाम देऊ शकते. आर्थिक बाबींमध्ये नवीन सुरुवात केल्यास संपत्ती वाढण्याची संधी निर्माण होऊ शकते. प्रेमसंबंध मजबूत होतील आणि तुम्हाला आनंददायी अनुभव येतील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे, कारण स्नायू दुखणे वाढू शकते. या महिन्यात प्रवास पुढे ढकलणे चांगले होईल. जानेवारीच्या शेवटी कोणताही मजकूर संदेश पाठवण्यापूर्वी काळजीपूर्वक वाचा, कारण यामुळे गैरसमज वाढू शकतात. जानेवारी महिना हा Kanya राशीसाठी एक उत्तम काळ आहे. तुमच्या आयुष्यात आनंद परत येत आहे. कठोर परिश्रमानंतर विश्व तुम्हाला मजा करण्याची संधी देणार आहे. प्रणय आणि सर्जनशीलतेसाठी हा दोन हजार सव्वीस मधील सर्वोत्तम महिन्यांपैकी एक आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर जानेवारी दोन हजार सव्वीसच्या प्रेमकुंडलीनुसार तुम्हाला उत्तम जोडीदार मिळेल. तुमचे प्रेमसंबंध उत्तम राहतील असे भाकीत केले आहे. Kanya राशीला या महिन्यात अनेक बदल अनुभवता येतील. तुम्ही प्रत्येक क्षेत्रात विचारपूर्वक पावले टाकाल. ग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे तुमची निर्णय क्षमता, विचारशक्ती, नियोजन व बुद्धी अधिक तीव्र होईल. काही कामात विलंब, मानसिक ताण जाणवू शकतो, त्यामुळे संयम व शिस्त ठेवणे फार गरजेचं आहे. नोकरी करणाऱ्यांना काही जबाबदारी मिळतील, पण तुमच्या मेहनतीचे फळ लवकरच मिळेल. नवीन प्रोजेक्ट हाती येतील. वरिष्ठांशी मतभेद टाळावेत. सरकारी नोकरदारांना काही संधी मिळतील. व्यावसायिकांना स्थैर्य मिळेल. नवीन योजना सफल ठरतील. तुम्हाला व्यवसायात प्रगती दिसून येईल. Kanya राशीच्या आर्थिक स्थितीत संतुलित राहील. उत्पन्नात वाढ संभवते. जुनी येणी वसूल होतील, पण खर्चात वाढ होईल, त्यामुळे बचतीकडे लक्ष द्या. अचानक मोठी गुंतवणूक टाळा. महिन्याच्या शेवटी आर्थिक स्थिती अधिक स्थिर होईल. Kanya राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात आरोग्याची काळजी घ्यावी, कारण तुम्हाला पोटाच्या तक्रारी व झोपेची समस्या जाणवू शकते.
तसेच जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. वेळेत औषधोपचार घ्या. गरज पडल्यास डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. आपल्या आहारावर नियंत्रण ठेवा. Kanya राशीच्या कुटुंबातील वातावरण शांत राहील, पण तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील. घरात शुभकार्याची चर्चा होईल. तुम्हाला कुटुंबाकडून मानसिक आधार मिळेल. तुम्ही कुटुंबासोबत एकत्र वेळ घालवण्यास शांतता व उत्साह राहील. भावंडांची भेट होईल. Kanya राशीच्या विद्यार्थ्यांना महिना यशदायी असेल, पण मेहनतीला मागे हटू नका. शिक्षकांचे मार्गदर्शन घेणे उपयुक्त ठरेल. अभ्यासात एकाग्रता राहील. नियमित अभ्यास आणि आत्मविश्वास ठेवा, यामुळे अपेक्षित यश मिळेल. आळस टाळणे फायद्याचे ठरेल. Kanya राशीच्या प्रेमी जोड्यांना या महिन्यात नात्यावर लक्ष केंद्रित करावे लागेल. प्रेमात गैरसमज टाळावेत. अविवाहितांना नवे प्रस्ताव येतील. तसेच वैवाहिक जोड्यांनी आपल्या नात्यात प्रामाणिकपणा ठेवा, यामुळे नात्यातील गोडवा वाढेल. एकंदरीतच पाहता Kanya राशीच्या लोकांना जानेवारी महिना हा संपादन, विश्लेषण आणि सुधारणांचा काळ म्हणून अनुभवायला मिळेल. दैनंदिन सवयी, आरोग्य आणि कार्यक्षमता यावर लक्ष केंद्रित केले जाईल. दिनचर्येत लहान बदल आश्चर्यकारकपणे मोठे परिणाम आणू शकतात. भावनिक पातळीवर स्पष्ट सीमा आणि अधिक वास्तववादी अपेक्षांची आवश्यकता आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये Kanya राशीला इतरांची काळजी घेणे आणि स्वतःची काळजी घेणे यामध्ये अधिक संतुलन साधण्याची संधी मिळेल. जानेवारी महिन्याची सुरुवात तुमच्या आतील योद्ध्याला सक्रिय करण्याच्या आव्हानाने होते. तुमच्या दिसण्याच्या आणि ऐकण्याच्या अधिकाराचे समर्थन करण्यास तयार राहा. जिथे सुरक्षित वाटते तिथे पडद्यामागे राहण्याच्या इच्छेचा प्रतिकार करा. लिहिण्याच्या, गाण्याच्या, बोलण्याच्या आणि शिकवण्याच्या किंवा तुमच्या कलागुणांचे प्रदर्शन करण्याच्या आतील आव्हानाकडे दुर्लक्ष करणे सुरक्षित नाही. कदाचित इतर लोक प्रशंसा करतील आणि प्रेरित होतील. तीन जानेवारी रोजी कर्क पौर्णिमा अशा प्रकारे चमकते की आमंत्रणे तुमच्याकडे येत आहेत असे सूचित करते. हो म्हणण्यास तयार राहा. हा महिना संघटना, नियोजन आणि विचारपूर्वक तयारीला पाठिंबा देतो. एक जानेवारी नंतर बुध मकर राशीत असल्याने मोठ्या प्रमाणात उपक्रमांसाठी तुमची प्रेरणा ब्लूप्रिंटच्या काळजीपूर्वक अभ्यास करून सुरू होते. पुढे ढकलण्याऐवजी परिष्करण करण्यावर लक्ष केंद्रित करा. लहान विजय, साधे आनंद आणि वाढीव प्रगती साजरी करा. हे क्षण तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त तुमची ऊर्जा बदलतात आणि तुम्हाला पूर्णत्वाच्या दिशेने स्थिर मार्गावर राहण्यास मदत करतात. दहा जानेवारी रोजी सूर्य आणि मंगळ गुरुग्रहाच्या विरोधात येतात. करिश्मा सक्रिय करतात आणि आणि तुम्हाला थकवलेल्या परिस्थितीतून शक्ती परत मिळवण्यासाठी आमंत्रित करतात. हा प्रभाव एकाच वेळी अनेक दिशांना खेचल्यासारखे वाटू शकते. तुम्ही काय करावे असे तुम्हाला वाटते आणि तुमचे शरीर आणि आत्मा प्रत्यक्षात काय टिकवू शकते यामध्ये विचलित होऊ शकते.
या संक्रमणादरम्यान जास्त काम करणे सोपे आहे, विशेषतः जर तुम्ही एकाच वेळी सर्व काही व्यवस्थापित करण्याचा प्रयत्न करत असाल तर. आता विचारपूर्वक संयम ठेवल्याने नंतर थकवा टाळता येतो. अठरा जानेवारी रोजी येणारा मकर अमावस्या तुम्हाला मानसिक गोंधळ शांत करण्यास आणि पूर्णपणे उपस्थित राहण्यास प्रोत्साहित करतो. जेव्हा तुम्ही प्रत्येक बारकाव्याचे व्यवस्थापन करणे थांबवता तेव्हा प्रेरणा वाहते. सव्वीस जानेवारी रोजी एक महत्त्वाचा टप्पा येतो, जेव्हा नेपच्यून मेष राशीत प्रवेश करतो, जो आमूलाग्र प्रामाणिकपणाद्वारे बदल घडवून आणतो. या संक्रमणाच्या दोन्ही बाजूंना काही दिवस आर्थिक स्थिती अस्थिर वाटू शकते. पडद्यामागे एक समृद्ध आध्यात्मिक प्रक्रिया घडत आहे हे जाणून स्वतःला अनिश्चिततेच्या लाटांसोबत वाहू द्या. Kanya Rashi या महिन्यात कामात गांभीर्य येईल आणि तुम्हाला जीवनातील विविध पैलूंची माहिती होईल. तुम्ही तुमचे कौशल्य आणि क्षमता सिद्ध कराल. प्रलंबित कामे अखेर पूर्णत्वाकडे जातील. हा महिना विविध पैलूंमध्ये अनुकूल राहील, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. वर्षाचा पहिला महिना करिअरमध्ये प्रगती आणेल. तुमच्या कठोर परिश्रम आणि स्पष्ट विचारसरणीमुळे तुम्ही वेगळे दिसाल, ज्यामुळे कामावर तुमचा कब्जा वाढेल. तुमच्या कल्पना किंवा मतांना कामाच्या ठिकाणी महत्त्व दिले जाईल आणि ते तुमच्या सूचना गांभीर्याने घेतील. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होतील आणि इतर लोक तुमच्या कौशल्याने प्रभावित होतील. नोकरी शोधणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल असेल. तुमच्या बुद्धिमत्तेने आणि शांत वागण्याने मुलाखत घेणाऱ्यावर तुमचा सकारात्मक प्रभाव पडेल. या महिन्यात नवीन क्षेत्रात प्रयत्न करू इच्छिणाऱ्यांसाठी नवीन संधी येतील. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसतील. महिन्याच्या मध्यापर्यंत तुमचे खर्च नियंत्रित होतील, बचत वाढेल आणि तुम्ही आर्थिक बाबी कार्यक्षमतेने हाताळाल. जुने पैसे परत मिळतील, ज्यामुळे दिलासा मिळेल. ज्यांना पैसे वाचवायचे आहे त्यांनी त्यासाठी योग्य योजना आखली पाहिजे. आरोग्याच्या दृष्टीनेही हा महिना चांगला राहील, परंतु मानसिक ताणामुळे थकवा येऊ शकतो. कामाचा ताण वाढू शकतो, म्हणून गरज पडल्यास विश्रांती घ्या. या महिन्यात तुमच्या प्रेमजीवनात एक वेगळे वातावरण येईल. प्रेमसंबंधात समजूतदारपणा आणि आपुलकी वाढेल. संभाषणात गोडवा राहील आणि तुम्ही एकत्रितपणे अनेक निर्णय घ्याल. अविवाहित व्यक्तींसाठी हा महिना नवीन सुरुवात घेऊन येईल. तुम्ही एखाद्या नवीन व्यक्तीशी संपर्क साधू शकता किंवा मित्राशी पुन्हा संपर्क साधू शकता. एकंदरीतच पाहता Kanya राशीसाठी हा महिना उत्तम असेल.